नमस्कार, मी दिनकर शिंदे, आपण पाहताय DS news. तुमचं मत माझं मत मध्ये आपलं स्वागत. मित्रांनो, महत्त्वाचा विषय मी आपल्यासमोर घेऊन आलोय आणि तो म्हणजे असा आहे की मराठा समाज आणि मराठा समाजासोबतच 18 पगड जातीच्या अनेक सामाजिक कार्यकर्त्यांमध्ये खऱ्या अर्थानं हिरो ठरलेले Manoj Jarange पाटील यांच्या जीवनावर एक चित्रपट येतोय, संघर्षयोद्धा मनोज जरांगे पाटील. मित्रांनो, आपल्याला यापूर्वी सुद्धा या संदर्भात मी माहिती दिलेली आहे आणि Manoj Jarange पाटील यांनी कशा पद्धतीनं आंदोलनं केली, आंदोलनाला लोकांचा सहभाग कसा मिळाला आणि हे सगळे आंदोलन करत असताना जरांगे पाटील लोकांचे नेते कसे झाले या संदर्भात या चित्रपटामध्ये पूर्ण माहिती दिलेली आहे. त्यासोबतच Manoj Jarange पाटील यांनी ज्यावेळेस मराठा समाजाच्या आरक्षणाचा लढा उभा केला त्यावेळेस त्यांच्या आंदोलनावर लाठीचार्ज झाला आणि त्यानंतर जो महाराष्ट्रामध्ये संपूर्ण मराठा समाज जरांगे पाटलांच्या पाठीशी एकवटला हेही या चित्रपटात आपल्याला पाहायला मिळणार आहे. जरांगे पाटलांनी थेट मुंबईपर्यंत धडक मारली होती. त्यावेळेस जरांगे पाटील महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यात आणि घराघरापर्यंत पोहोचले होते. परंतु हे आंदोलन आणि हा लढा उभा करत असताना जरांगे पाटलांचं नाव ज्यावेळेस चर्चेत आलं त्यापूर्वी जरांगे पाटील नेमकं काय करत होते ती संघर्ष गाथा सांगणारा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील हा चित्रपट 26 एप्रिलला आपल्या अगोदर नजरेत पडणार होता, तो प्रदर्शित होणार होता, परंतु त्याची तारीख ही प्रदर्शनाची लांबलेली आहे आणि 21 जून रोजी तो चित्रपट या ठिकाणी प्रदर्शित होतोय. त्यामध्ये जरांगे पाटील हे आंदोलनापूर्वी या अगोदर आंदोलन कसे करत होते, त्यांचं जीवन कार्य कसं होतं, ते कशा पद्धतीनं जीवन जगले हे सगळं त्या चित्रपटात सांगितलं गेलेलं आहे. परंतु आपल्याला एक आनंदाची बाब ही आहे की नव्यानं पुन्हा जरांगे पाटील यांच्यावरती दुसरा चित्रपट येतोय आणि या चित्रपटाचं नाव आहे आम्ही जरांगे. मित्रांनो, आम्ही जरांगे हा चित्रपट 14 जून रोजी प्रदर्शित होतोय आणि त्याचं टीजर हे प्रकाशित झालेले, प्रदर्शित झालेले ते आपल्या सर्वांसमोर या ठिकाणी आलेलं आहे. ते टीजर मी या ठिकाणी आपल्याला दाखवतोय, ऐका.
कर्म मराठा, धर्म मराठा. दहशतवादी आहे का आम्ही? हा, आयुष्यभर बिना चपलीच्या वाऱ्या केल्यात या माऊलीनं आणि तुम्ही तिचे पाय फोडून काढले का? एक वेळ माणूस म्हणून आम्ही तुम्हाला माफ करू, पण तो विठ्ठल नाही माफ करायचा.
तुमच्या डोळ्यातल्या प्रत्येक थेंबाचा बदला घेतला जाईल.
मित्रांनो, आपण पाहिलं की आम्ही जरांगे म्हणजेच मराठा समाजाचा नवा सरदार या चित्रपटामध्ये जरांगे पाटील यांच्या जीवन कार्याचा आणि जीवन संघर्षाची जी काही गाथा आहे ती सगळी प्रेक्षकांना महाराष्ट्रातल्या नव्हे, देशातल्या नव्हे तर जगामध्ये जिथं कुठे मराठा समाज आणि मराठी बांधव पोहोचलेला आहे त्या प्रत्येकांपर्यंत हा चित्रपट पोहोचणार आहे. मित्रांनो, जरांगे पाटलांनी मराठा समाजाच्या आरक्षणाचा लढा तर उभा केलाच, परंतु सामाजिक सलोखा राखण्यासाठी मुस्लिम समाज असेल, धनगर समाज असेल, दलित समाज असेल, 12 बलुतेदार असतील, या सगळ्यांना एकत्र आणून राजकीय संघर्ष उभा करण्याची भूमिका जरांगे पाटलांनी लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जाहीर केलेली आहे. या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये Manoj Jarange पाटील यांचा मोठा परिणाम प्रत्येक मतदारसंघामध्ये आपल्याला पाहायला मिळतोय. काही तुरळक मतदारसंघ जर सोडले तर काही ठिकाणी जरांगे पाटलांच्या म्हणण्यानुसार ज्याला पाडायचं त्याला पाडा हे जे काही त्यांचं वाक्य आणि डायलॉग गाजलेलं आहे यालाच मराठा समाज आणि मुस्लिम, दलित किंवा 12 बलुतेदार समाज यांनी सुद्धा प्रतिसाद त्या ठिकाणी दिलेला आहे. आणि त्याचमुळं जे काही लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मतदानाचा टक्का वाढलाय कदाचित त्याचा परिणाम तो असेल असंही राजकीय विश्लेषक त्या ठिकाणी बोलतायत. परंतु आपल्याला या ठिकाणी मला आवर्जून सांगायचंय की आम्ही जरांगे हा चित्रपट जो 14 जूनला प्रदर्शित होतोय या चित्रपटाचा जो टीजर प्रकाशित झालेला आहे यामध्ये Manoj Jarange पाटील यांच्या तोंडून बोलले गेलेले जे डायलॉग आहेत ते डायलॉग सगळं चर्चेत्र सर्वत्र येत आहेत आणि त्याची चर्चा होतीये. त्यामध्ये असे काही डायलॉग आहेत की कर्म मराठा धर्म मराठा याही डायलॉगची त्या ठिकाणी चर्चा होते. त्यासोबतच आम्ही काय आतंकवादी आहोत का हे जरांगे पाटील यांनी केलेला उल्लेख जाहीर सभांमधून तोही डायलॉग या चित्रपटामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि त्याही पेक्षा महत्त्वाचा जो डायलॉग जरांगे पाटलांचा गाजतोय तो म्हणजे असा की तुमच्या डोळ्यातल्या प्रत्येक थेंबाचा बदला घेतल्याशिवाय मी राहणार नाही, हा जो काही डायलॉग आहे हा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये घराघरापर्यंत जरांगे पाटलांच्या तोंडून पोहोचलेला आहे. आणि तोच डायलॉग या आम्ही जरांगे या चित्रपटातनं सुद्धा 14 जूनला आपल्या सगळ्यांना ऐकायला मिळणार आहे, पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, जरांगे पाटील हे साधे आहेत, भोळे आहेत असं त्यांच्याबद्दल बोललं गेलं, राजकीय व्यक्तींनी सुद्धा त्या पद्धतीनं त्यांना गृहीत धरलं. परंतु लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जरांगे पाटलांनी कुठल्याही मतदारसंघात उमेदवार दिलेला नाहीये किंवा कुणाला पाठिंबाही दिलेला नाही, परंतु त्यांनी वक्तव्य अशा काही पद्धतीची केलेली आहे की सुज्ञ मतदारांच्या लक्षामध्ये आलं की आपण नेमकं कोणाला मतदान करायचंय आणि कोणाला पाडायचंय. हीच जरांगे पाटील यांची खासियत जी आहे, जी आंदोलनामध्ये राजकारणामध्ये आपल्याला पाहायला मिळाली आहे. आणि या पुढच्या काळामध्ये विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा Manoj Jarange पाटील यांची भूमिका अत्यंत महत्त्वाची ठरणार आहे हे आता प्रत्येक राजकीय पुढाऱ्यांना सुद्धा या ठिकाणी लक्षात आलेले आहे. ज्या ज्या जिल्ह्यामध्ये, ज्या ज्या मतदारसंघामध्ये जरांगे पाटलांनी संवाद साधलेला आहे, लोकांशी ते बोललेले आहेत, त्या प्रत्येक सभेला, प्रत्येक बैठकीला कधी हजारो तर कधी लाखो लोकांनी त्या ठिकाणी गर्दी केलेली आहे. परंतु मला आपल्याला आवर्जून सांगायचंय की 4 जूनला देशाच्या लोकसभेच्या निवडणुकीचा निकाल लागणार आहे आणि याच दिवशी Manoj Jarange पाटील 4 जूनला अंतरवाली सराटी या ठिकाणी पुन्हा एकदा आमरण उपोषणाला बसणार आहेत. म्हणजे जरांगे पाटलांचा जो लढा चाललेला आहे त्यापासून ते थोडेही डगमगलेले नाहीत, हललेले नाहीत. आपलं ध्येय आणि उद्देश त्यांनी कायम ठेवलेले आहे आणि मराठा समाजाला कुणबीचं प्रमाणपत्र मिळालं पाहिजे आणि हक्काचं ओबीसी आरक्षण मिळालं पाहिजे हीच त्यांची मागणी आहे. आज जवळपास राज्यातल्या जवळपास कोटी ते 1.5 कोटी लोकांच्या कुणबीच्या नोंदी सापडून ते आता ओबीसी आरक्षणामध्ये आलेले आहेत. परंतु जरांगे पाटील जे तटून बसले आहेत ते म्हणजे सगळे सोयरेचा अध्यादेश तो तात्काळ लागू करा, कारण त्याची अधिसूचना निघलेली आहे परंतु अध्यादेश अद्याप निघालेला नाही आणि तो अध्यादेश निघेपर्यंत मी स्वस्थ बसणार नाही. त्याचसाठी Manoj Jarange पाटील 4 जूनला आमरण उपोषण आंतरवाली सराटीमध्ये सुरू करतायत आणि या आंदोलनादरम्यान एक 14 जूनला आणि दुसरा 21 जूनला असे दोन चित्रपट Manoj Jarange पाटील यांच्या जीवन कार्यावर आणि संघर्ष कार्यावर प्रकाश पाडणारी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळणार आहेत. महाराष्ट्राच्या घराघरामध्ये जरांगे पाटील तर पोहोचलेले आहेत, परंतु आता चित्रपटाच्या माध्यमातून ते प्रत्येकाच्या जवळ असलेल्या मोबाईलमध्ये असतील किंवा मोबाईलच्या स्क्रीनवर असतील, चित्रपटगृहात असतील, जरांगे पाटील आपल्याला या दोन्ही चित्रपटामधून त्यांच्या उत्कृष्ट जे काही बोलण्याची शैली आहे ती सुद्धा या दोन्ही चित्रपटांमधून आपल्याला पाहायला मिळेल. आणि मराठा समाजासाठी हा संघर्ष त्यांनी कसा उभा केला आणि भविष्यामध्ये त्यांचा संघर्ष कोणत्या दिशेने जाईल याची सुद्धा रणनीती जी आपल्याला या दोन्ही चित्रपटांच्या माध्यमातून काही अंशी पाहायला मिळेल अशी अपेक्षा आपण या ठिकाणी करूयात. ही महत्त्वाची माहिती मला आपल्याला देणं योग्य वाटलं, मी आपल्यासमोर शेअर केलेली आहे. मित्रांनो, Manoj Jarange पाटील यांचं कार्य तर महाराष्ट्रातल्या प्रत्येकाला माहिती आहे. त्यांच्या या आरक्षण लढ्यामुळं त्यांना मराठा समाज आणि इतर अनेक समाजातल्या लोकांनी त्यांना आपला हिरो मानलंय, नेताही मानलंय, त्यांना विरोधही त्याच पद्धतीनं झालेला आहे. आरक्षण मागतायत म्हणजे आमच्याच आरक्षणाचा, आमच्याच ताटातलं आरक्षण जरांगे पाटील मागतायत अशी भावना काही समाजाची झालेली आहे. त्यामुळे संघर्ष जो आहे जरांगे पाटलांना हा लढा देण्याच्या अगोदरपासूनही आहे, लढा दिल्यानंतरही आहे आणि भविष्यातही Manoj Jarange पाटील यांच्या जीवनातला संघर्ष कधी संपेल हे सांगता येणार नाही. परंतु त्यांच्या जीवनावरचा संघर्ष योद्धा हा चित्रपट आणि आम्ही जरांगे हा चित्रपट दोन्ही जून महिन्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतील. या चित्रपटात नेमकं काय असेल हे चित्रपटगृहामध्ये जाऊनच आपल्याला पाहावं लागेल आणि त्याविषयीच्या प्रतिक्रिया तुमच्या सुद्धा आमच्यासाठी अत्यंत महत्त्वाच्या आहेत. मित्रांनो, ही माहिती आपल्याला कशी वाटली निश्चितपणे आपली प्रतिक्रिया त्या ठिकाणी द्या, कारण तुमची प्रतिक्रिया महाराष्ट्रातून असते आणि ती अभ्यासपूर्ण असते म्हणून आमच्यासाठी महत्त्वाची असते. पुन्हा नवीन विषय नवीन मुद्दा घेऊन आपल्यासमोर येईल, तोपर्यंत धन्यवाद.